नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आपण पाहिलं की मार्च महिना आता संपत आलेला आहे, एप्रिल महिना सुरू होणार आहे आणि मार्च महिन्यामध्येच जर तापमानाची लेवल पाहिली तर तापमानाची लेवल बघा चाळीसपर्यंत टेम्परेचर पोहोचलेले आहे. जर मार्च एप मार्चमध्येच चाळीसपर्यंत असेल तर अजून एप्रिल आणि मे महिन्यामध्ये विचार करा की या महिन्यामध्ये तापमानाचा पारा कुठे चढलेला असेल. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून माझा सांगायचा एकच मुद्दा आहे की एवढ्या रखरखीत उन्हात बघा, जर मार्च महिन्यामध्ये एवढं रखरखीत ऊन असेल, जर उन्हाचा पारा एवढा चढलेला असेल तर मे महिन्यामध्ये उन्हाचं टेम्परेचरचं प्रमाण काय असू शकते. काल परवा आपण पाहिलं असेल की भरपूर ठिकाणी पाऊस झाला, टेम्परेचर जास्त झाल्यामुळे ती उष्णता निर्माण झाल्यामुळे पाऊससुद्धा झालेला आहे आणि हे टेम्परेचर वारंवार वाढत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी कर्मचारी व मदतनीस आणि बालक यांना सुट्टी मिळत नाही, हाच माझा व्हिडिओचा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे टॉपिक आहे बघा. आणि त्यांना सुट्टी का मिळत नाही आहे, त्यांना सुट्टी मिळावी असं मला वाटत आहे. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही अशी माहिती सांगणार आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला सुट्टी मिळू शकते. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला सुद्धा सुद्धा अशी विनंती करत असते की सरकारला सुद्धा माझी एकच विनंती आहे की अंगणवाडी सेविका, मदतनीस व बालक यांना मे महिन्यामध्ये पूर्णपणे सुट्टी द्या. कारण की बघा, मार्चमध्येच उन्हाचं टा टेम्परेचर एवढं आहे, तापमानाचा पारा एवढा चढलेला आहे, तर एप्रिलमध्ये आणि मेमध्ये याची तर कल्पनाही करता येणार नाही, एवढं टेम्परेचर वाढणार आहे. आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण की शासनापर्यंत हा व्हिडिओ जाणे खूप महत्त्वपूर्ण आहे. जे आपले अधिकारी असतात, जर हा आपल्या अधिकाऱ्याने जर हा मुद्दा आपल्या शासनापर्यंत पोहोचवला तर नक्कीच आपल्याला एक महिन्याची सुट्टीही मिळण्यासाठी मदत होऊ शकते. म्हणून मी तुमच्या सर्वांसाठी नाही आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, शासनाने कोरोनाच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपली बालके घर घर म्हणजे घरी होती, बघा कोरोना कालामध्ये अंगणवाडी या सर्व बंद होत्या, आपण देखील घर घरीच होतो, तरी पण बघा त्या कालावधीमध्ये शासनाने पर्याय शोधू शोधून काढला होता. मुलांना समजा आपल्याला तीनशे दिवस आहार पुरवठा करणे गरजेचे आहे, ही गोष्ट मान्य आहे. कुपोषण आपल्याला कमी करायचं आहे, ही पण मान्य आहे. परंतु तर बघा, त्या कोरोना कालावधीमध्ये अंगणवाडीची जी बालके होती त्या बालकांना त्यांचा आहार कोरोना कालावधीमध्ये जो त्यांचा आहार होता तो त्यांना कोरडा आहार त्यांच्या घरी देण्यात आला होता. हा शासनाने पर्याय शोधून काढला होता. त्याच्यानंतर बघा, मागच्या काही दिवसांमध्ये आपण बावन्न दिवसांचा संप केला. तुम्हाला सर्वांना आठवत असेल की आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईने मानधनवाढीसाठी एकूण बावन्न दिवसाचा संप झाला. त्या कालावधीमध्ये सुद्धा शासनाने याच्यासाठी पर्याय शोधून काढला होता, कारण की सर्व बालकांना आहार पोचव कर आहार पोच करणे गरजेचे होते. आणि कोर्टाच्या आदेशानुसार बालकांचे पोषण पोषणाचे दिवस हे तीनशे दिवस त्यांना आहार पूर्ण करणे आहे, म्हणजे त्यांना तीनशे दिवस आहार पूर्णपणे भेटला पाहिजे हा आदेश आहे. मग मग सर्वांना आपल्या सर्वांना देखील माहिती आहे की आपण हे सर्वजण करतोय. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला शासनाचे पालन करायचे आहे. कोर्टाच्या आधीचा जो आपल्याला निर्णय आहे त्या निर्णयाचा आपल्याला अवमान करायचा नाही, त्यामुळे आपण या पद्धतीने काम करून काम करत आहोत. परंतु या कामासाठी आपण मे महिन्यामध्ये सुट्टी भेटण्यासाठी एक नवीन पर्याय शोधून काढलेला आहे. आणि त्याच परिस्थितीमध्ये बघा, ज्यावेळेस कोरोना होता, ज्यावेळेस संप होता, त्या परिस्थितीमध्ये शासनाने हा पर्याय म्हणजे घरपोच आहार देणे, कोरडा आहार देणे हा पर्याय शोधून काढला. मग मे महिन्याच्या सुट्टीमध्ये हा पर्याय का शासन सो काढत नाही? बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्च आणि एप्रिल आणि मेमध्ये बघा, मार्चमध्ये सर्व शाळांच्या परीक्षा संपतात, एप्रिल आणि मेमध्ये सर्व जिल्हा परिषद शाळा असू द्या किंवा महाविद्यालय असू द्या, सर्वांना सुट्टी असते. त्यामुळे अंगणवाडीमध्ये बालकांची संख्यासुद्धा खूप कमी प्रमाणात असते, कमी प्रमाणात असते. म्हणून कमी प्रमाणात असल्यामुळे सर्वच अंगणवाड्यामध्ये माहिती आहे, मी सुद्धा अंगणवाडीमध्येच कार्य करते, मला माहिती आहे की अंगणवाड्यामध्ये मे महिन्यामध्ये व एप्रिल महिन्यामध्ये खूप कमी प्रमाणात बालके येतात. त्यामुळे त्या बालकांना, संपूर्ण बालकांना, जेवढे आपले लाभार्थी बालक बालक आहेत त्या सर्वांना पोषण आहार भेटत नाही आहे. जर ते बाल शाळेत आलं तरच त्याला पोषण आहार भेटणार, परंतु उन्हामुळे किंवा सुट्टीवर गेल्यामुळे ती बालके शाळेत येत नाही, त्यामुळे त्यांना पोषण दिवस पोषण पुरवठा होत नाही, त्यांना आहार पुरवठा होत नाही. म्हणून शासनाला माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की ती विनंती म्हणजे की जो मे महिना आहे त्या मे महिन्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस व बालक या तिघांना एक महिना पूर्णपणे सुट्टी द्या व जी बालके येतात त्या बालकांना एका महिन्याचा कोरडा आहार आपण देऊ शकतोय, तो कोरडा आहार द्या. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस व बालके यांना एका महिन्याची बघा मे महिन्याची सुट्टी मंजूर करा. आणि कच्चे धान्यसुद्धा आपण वाटप वाटप करू शकतोय, जसं की आपण मूग मटकी असं दिलं त्याप्रमाणे सुद्धा आपण बालकांना आहार वाटप करू शकतोय एका महिन्याचं. त्यामुळे रखरखीत बघा हे ऊन खूप जास्त पडलेलं आहे आणि या रखरखीत उन्हामुळे मुलांना काय काय होत आहे बऱ्याचदा आपण पाहिलेले आहे की एवढं उन्हाचं टेम्परेचर जास्त असते की शाळा आणि एवढ्या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये जी मोठी मुले असतात बघा, जी कॉलेजची शाळेची मुले असतात या सर्वांना भर उन्हाळ्यामध्ये सुट्टी असते. मग त्या अशा कालावधीमध्ये अंगणवाडीचे एकदम छोटे छोटे बालक असतात, मग त्यांना उन्हाचा त्रास होत नसेल का? त्यांना उन्हापासून उष्माघात त्यांचा होऊ शकणार नाही का? कुपोषणा कुपोषणाला ती बालके बळी पडणार नाहीत का? आणि आपण देखील सगळे महिला बघा, आपण देखील सगळे महिला आहोत, मग आपल्याला सुद्धा आपल्या संविधानानुसार आपला हक्क भेटणार भेटायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळेच एक महिन्याची पूर्ण महिनाभर आपल्याला मे महिन्याची सुट्टी करणे हे शासनाचं काम आहे आणि शासनाने हे काम करायला पाहिजे. आणि आपण प्रत्येक वेळेस बघा वारंवार सरकारला विनंती करत आहे, परंतु युनियन देखील आपल्या युनियनने देखील सांगितलेले आहे, युनियनच्या मार्फत सुद्धा आपण हवा तेवढा प्रकर्षाने हा मुद्दा मांडलेला आहे. कारण की बघा युनियनसुद्धा आपली प्रत्येक वेळेस पर प्रयत्न करते, पण युनियनच्या प्रयत्नामध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय का काय असं वाटू लागले. कारण की युनियनचे एक भरपूर प्रश्न असतात आणि त्याच्यातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपला मानधनवाढ आणि मे महिन्याची सुट्टी हा एक मुद्दा आपला प्रत्येक वेळेस मंजूर होत नाही. आता आपला एक मुद्दा आहे की ग्रॅज्युएटी. बघा, पेन्शन आणि ग्रॅज्युएटसाठी भरपूर आपण प्रयत्न केला, परंतु अजूनही आपल्याला पेन्शन आणि ग्रॅज्युएटी ही भेटलेली नाही आहे. वारंवार आणि मे महिन्याच्या सुट्टीसाठी सुद्धा वारंवार आंदोलन केलेले आहेत, युनियनने सुद्धा वारंवार लेटर दिलेले आहे, तरीही सुद्धा सरकार सरकारने अजूनही त्याच्यावर कोणताही निर्णय दिलेला नाही. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून माझी शा शासन दरबारी एकच विनंती आहे की उन्हाळ्यामध्ये आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टीचा अवलंब न करता किंवा आपल्याला कोणत्याही कोर्टाचा आदेशाचं उल्लंघन करायचं नाही. कारण की बघा, आपल्याला बालकांना तीनशे दिवस आहार पुरवठा करायचा आहे ना, मग तो आम्ही तयार करण्यास तयार आहोत. परंतु ज्या पद्धतीने आपण कोरोना कालावधीमध्ये किंवा संप असलेल्या कालावधी कालावधीमध्ये आपण बालकांना आहार पुरवठा केला, कोरडा आहार, त्या पद्धतीने सुद्धा आपण त्यांना तो आहार पोचवू शकतोय. तर बघा, माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की आता टेम्परेचर मार्च महिना संपत आलेला आहे, मार्च महिन्यामध्ये टेम्परेचर चाळीस असेल तर एप्रिल आणि मेमध्ये हे टेम्परेचर पन्नासच्या पन्नासच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे लहान मुलांना उष्माघातासारखे प्रकार होणार आहेत आणि आतापासूनच उष्माघात हा सुरू झालेला आहे. अंग महिला कर्मचारी आहेत आपल्या अंगणवाडीमध्ये कार्यरत करणारे, ह्या सर्व महिला कर्मचारी आहेत, छोटे छोटे बालक आहेत. जर मोठ्यांना सुट्टी मिळते तर अंगणवाडीच्या बालकांना का सुट्टी मिळू नये? प्रत्येक वेळेस अंगणवाडीची बालके, आता सर्वांचे पेपर सुला सुरू आहेत, त्यामुळे अंगणवाडीची बालके वारंवार मला तर प्रश्न विचारत आहेत विचारत आहेत की मॅडम आपल्याला सुट्टी कधी लागणार, त्यामुळे आपण त्यांना उत्तर देऊ शकत नाही. त्यामुळे माझा हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. बघा, लगेच एक मह मे महिना संपला की लगेच एक किंवा दोन जू जूनला जरी मीटिंग लावली किंवा जरी आमची अंगणवाडी ओपन केली तरी अंगणवाडी सेविका मदतनीस यांची काहीच हरकत असणार नाही. आणि परंतु आम्हाला मे महिन्याची पूर्ण सुट्टी मिळायला पाहिजे, हा आमचा संविधानानुसार अधिकार आहे. मी पूर्ण महाराष्ट्राच्या भगिनींच्या वतीने आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की खरंच आम्हाला देखील आमच्या बालकां बालकांना व आम्हाला एका महिन्याची सुट्टी अपेक्षित आहे. कारण पालक देखील आम्हाला वारंवार विचारत आहेत की जिल्हा परिषदेला सुट्टी लागली, महाविद्यालयाला सुट्टी लागली, ताई आपल्या बालकांना कधी सुट्टी लागेल? म्हणजे आता पालक विचारत आहेत की सुट्टी कधी लागणार, मग शासनाला कळत नाही की कळत नाही का ताई आपल्या बालकांना सुट्टी कधी लागेल असं वारंवार विचारत आहेत. म्हणून शासनाने लवकरात लवकर याच्यावरती निर्णय द्यावा.
कच्चे धान्य स्वरूपात जर आपण एका महिन्याचा आहार वाटप केला तरीही चालणार आहे. ती बालके जरी सुट्टीला ती बालके परगावी जाऊ शकते किंवा उन्हामुळे ती अंगणवाडीत येऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना पोषण आहार भेटत नाही. त्यामुळे सरकारला एकच विनंती आहे की मे महिन्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस व बालकांचा तरी विचार करा. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा जर सोडाच, परंतु बालकांचा विचार करून मे महिन्यामध्ये अंगणवाडींना पूर्णपणे सुट्टी देण्यात यावी अशी एक विनंती आहे. आणि त्या सुट्टीच्या कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस त्या सुट्टीच्या कालावधीमध्ये बघा एका महिन्याचं त्यांना कच्चे धान्य जे बचत गटाकडून भेटेल किंवा जो सरकारकडून आहार भेटेल तो त्या लाभार्थ्यापर्यंत पोच पोचवणार आहेत. त्यामुळे शासन दरबारी माझा फक्त एकच विषय आहे आणि या विषयांवर सरकारने गांभीर्याने विचार करावा, कारण की उष्माघातासारखे प्रकार होत आहेत. जर मार्च महिन्यामध्ये तुम्ही जरा विचार करा ताईंनो, मार्च महिन्यामध्ये जर टेम्परेचर तीस असेल तर एप्रिल आणि मेमध्ये तर आपल्याला याची कल्पनासुद्धा करता येणार नाही, एवढं टेम्परेचर जास्त असणार आणि याचा परिणाम आपल्यासुद्धा आरोग्यावर पडणार आहे, आपल्यासोबत आपल्या बालकांवर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस व बालकांसाठी हा निर्णय घेणे एवढीच माझी या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस व बालके यांना एक महिन्याची मे महिना पूर्णपणे सुट्टू सुट्टी मंजूर करावी य आणि सर्वांनी यासाठी प्रयत्न करावा. सर्वांनी या हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा एवढीच मी विनंती करते. जेवढं जास्त तुम्ही शेअर करताल तेवढं सरकारपर्यंत आपला हा व्हिडिओ हो नक्कीच पोहोचणार आहे, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.